Namaskar, AARAMBH GROUPS आपलं स्वागत आहे. तुमच्या मागणीनुसारच आज आम्ही नाशिकमध्ये नाशिक रोडजवळ सिन्नर फाटापासून अगदी पायदळ अंतरावर 2BHK फ्लॅटचा अतिशय सुंदर प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहे. प्रोजेक्टबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आपला हा प्रोजेक्ट अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये असल्यामुळे इथं आपण सॅम्पल फ्लॅट हे रेडी केलेले आहेत. तर चला आता आपण हे सॅम्पल फ्लॅट बघूया. आपल्या या प्रोजेक्टमध्ये 2BHK flat हे दोन साईजमध्ये आहे, 936 स्क्वेअर फीट आणि 1008 स्क्वेअर फीट. आता आपण यामधला 1008 स्क्वेअर फीटचा फ्लॅट बघूया. वुडन फ्रेममध्ये मेन डोअर आहे. मेन डोअरने आत एंट्री केल्यास उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि त्याखाली TV unit section आहे. खाली अतिशय सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत. आपण बघू शकता किती सुंदर आणि रिफ्लेक्टिव्ह अशा आपल्या या टाईल्स आहेत. हॉल साईज ही इतकी प्रशस्त आहे की इथं तुम्ही फर्निचर ठेवल्यावरही भरपूर जागा तुम्हाला वापरायला भेटेल. त्यानंतर हॉलला लागून बाल्कनी आहे. बाल्कनीमध्ये जाण्याकरिता फ्रेंच डोअर आहे. तुम्ही बघू शकता बाल्कनी देखील आपण भरपूर मोठ्या साईजमध्ये दिलेली आहे. बाल्कनीला समोर सेफ्टी रेलिंग्सही लावून दिलेले आहेत आणि वर sheet with light fitting provide केलेली आहे. बाल्कनीमधूनच तुम्ही जवळ असलेला नाशिक रोडही बघू शकता. त्यानंतर हॉलमधून पुढे आल्यावर किचन आहे. किचनमध्ये एंट्री केल्यास उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आणि त्याखाली फुट लॅम्प आहे. त्यानंतर किचनच्या डाव्या बाजूला रिफ्रिजरेटर म्हणजे फ्रीजकरिता एक्स्ट्रा स्विच आहे आणि काही जागा आहे आणि त्याला लागून आणि त्यानंतर इलेक्ट्रिक अप्लायन्सकरिता प्लॅटफॉर्म आहे आणि त्यावर स्विच आहे. दुसऱ्या बाजूने हा आपला दुसरा प्लॅटफॉर्म आहे, ज्यावर आपण सिंक म्हणजेच वॉश बेसिनच्या वर सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत. इथं आपण ॲक्वागार्ड करता पण फिटिंग्स ऑलरेडी करून दिलेले आहेत. त्यानंतर किचनमधून बाल्कनीमध्ये जाण्याकरिता फ्रेंच डोअर आहे. ड्राय बाल्कनी म्हणजे वॉशिंग एरियामध्ये आपण वॉशिंग मशीनकरिता इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग केलेले आहेत. समोर सेफ्टी रेलिंग्सही प्रोव्हाइड केलेले आहेत. आपण इलेक्ट्रिक प्लंबिंग सगळ्या फिटिंग्स या स्टँडर्ड कंपनीच्या यूज केलेल्या आहेत. किचनमधून पुढे आल्यावर उजव्या बाजूला हँडवॉश बेसिन सेक्शन आहे आणि त्याला लागून टॉयलेट बाथरूम आहे. हँडवॉश बेसिन सेक्शनमध्येही पूर्ण टाईल्स लावलेले आहेत. बाथरूममध्येही सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग केलेले आहेत. बाथरूममध्ये डाय वॉटर दिलेले आहेत आणि टॉयलेटमध्ये पुश बटन फिट केलेले आहेत. त्यासमोर आपल्या या दोन बेडरूम्स आहे. त्यापैकी लेफ्ट साईडला ही आपली पहिली बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. तिथून पुढे आल्यावर खाली सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावले आहेत. इलेक्ट्रिक स्विच बोर्ड खालीच आपण फुट लॅम्प ही प्रोव्हाइड केलेला आहे. समोरच्या वॉलवर 3 स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे आणि त्याला लागून बेड लेवलला एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड आहेत.
तिथून पुढे आल्यावर उजव्या बाजूला ही आपली दुसरी आणि शेवटची बेडरूम आहे. ही आपली मास्टर बेडरूम आहे, म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. आपण सगळ्या डोर्सला सिलेंड्रिकल लॅचेस प्रोव्हाइड केलेले आहेत. टॉयलेट बाथरूममध्ये जाण्याकरिता वुडन डोअर आहे. आतच बेसिन आहे. इथं देखील आपण अतिशय सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत. सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत. इथून पुढे आल्यावर बेडरूम आहे.
सगळ्या रूमसारखी आपली ही पण रूम लक्झरियस साईजमध्ये आहे. या बेडरूममध्ये किंग साईज बेड, वॉर्डरोब आणि स्टडी टेबल केल्यावर ही आपल्याला बाकीची जागा युटिलाइज करायला भेटेल. समोर आपण TV युनिटकरिता एक्स्ट्रा फिटिंग केलेली आहे. समोरच्या वॉलवर AC point आहे आणि बेडच्या दोघंही बाजूला आपण इलेक्ट्रिक स्विच बोर्ड दिलेला आहे. त्यानंतर बेडरूममधून बाल्कनीमध्ये जाण्याकरिता फ्रेंच डोअर आहे. अशा प्रकारे आपल्या या 1008 स्क्वेअर फीटमध्ये असलेल्या 2 BHK फ्लॅटला टोटल 3 बाल्कनी आहे. बाल्कनीला समोर आपण सेफ्टी रेलिंग्सही लावून दिलेले आहेत. तर ईच फ्लोअर 4 फ्लॅट आहे, ज्यामधून दोन 936 स्क्वेअर फीट आहे आणि दोन 1008 स्क्वेअर फीट आहे. आपल्या या प्रोजेक्टमध्ये 2 BHK फ्लॅटची किंमत 38 लाखापासून सुरुवात आहे. प्राईज ही ऑल इन्क्लुझिव्ह असून नेगोशिएबल आहे. तरी अधिक माहिती आणि साईट व्हिजिटसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. Thank you for watching us.